भूषण कृषी भूषण महायोगेश्वर महायोगेश्वर नाथ संप्रदाय शिरोमणी नाथ संप्रदाय शिरोमणी ओम चैतन्य ओम चैतन्य संत श्रेष्ठ अडबंगनाथ महाराज की जय. सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. अलख निरंजन आदेश. आज अक्षय तृतीया आहेत. आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी जे काही कार्य ज्याने सुरू केलं त्याच्या जीवनामध्ये यश निश्चित प्राप्त होत आहे. आजचा दिवस, आजचा काळ, आजची वेळ ही अत्यंत महत्त्वाची आहे. अक्षय तृतीया हे एक मुहूर्त आहे, अत्यंत सुंदर असणारं हे मुहूर्त. आजच्या दिवशी केदारनाथ धाम, बद्रीनाथ धाम यात्रा चालू होते आणि त्या ठिकाणी अक्षय तृतीयेला केदारनाथ महाराजांचे कपाट उघडले जातात, म्हणजे द्वार. असा दिवस आजचा पवित्र आहे. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने जो कोणी संकल्प करतो त्याच्या इच्छा पूर्ण होतात. आजच्या दिवशी जो अन्नदान करतो त्याला वैकुंठात कल्पच्या कल्प राहायला योग प्राप्त होतो, मोक्ष प्राप्त होतो. आजच्या अन्नदानाला महत्त्व आहे. आजच्या दिवशी ज्ञानदानाला महत्त्व आहे. आजच्या दिवशी वस्त्रदानाला महत्त्व आहे. जो कोणी जो दान धर्म करील त्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं, म्हणून त्याचं नाव अक्षय तृतीया आहे. ज्या पुण्याचा कधी क्षय होत नाही ते पुण्य अक्षय त्याला प्राप्त होतो, लाभ प्राप्त होतो. असा आजचा पवित्र दिवस अक्षय तृतीयेचा आहे. आणि आजच्या दिवशी आपण सर्वजण अडबंगनाथ संस्थान या ठिकाणी बालसंस्काराच्या निमित्ताने आलेले आहात.
भाग्यवान आहात तुम्ही इथं आलात. आजचा आपला शिबिराचा दुसरा दिवस. सगळीकडे खूप अवघड बिकट परिस्थिती पाण्याची झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि पाणी जपून वापरा, पाणी जास्त वायाला जाऊ देऊ नका. संपूर्ण महाराष्ट्रभरात फार अवघड परिस्थिती, टेम्परेचर फार आहे. पण या सगळ्या गोष्टीवर आपल्याला मात करत परमार्थ करायचा आहे. ऊन वारा कमी जास्तपणा असेल, पण या सगळ्यामध्ये पुण्य प्राप्त करायचं आहे ना. आज संकल्प करा. ज्या अडबंगनाथांनी या भूमीमध्ये बारा वर्षे तप केलं, बारा वर्षे तपश्चर्या करून या ठिकाणी ऊन वारा पाऊस याच्यावर मात केली, म्हणून माणसाचा माणिकाचा अडबंगनाथ झाला. हे पुण्याची महती मायबापांनो. आणि हे जे पुण्य आहेत, आम्हाला पुण्य प्राप्त करायचं असेल तर अशा पवित्र अडबंगनाथाच्या भूमीमध्ये आम्ही पुण्य प्राप्त करण्याकरता आलेलो आहोत. आज या ठिकाणी अक्षय तृतीयेचा दिवस, आजचा शिबिराचा आपला दुसरा दिवस, दहा मे दोन हजार चोवीस. आजचा दिवस म्हणजे इतिहासात अमर होण्यासारखा दिवस आहे. आणि आजच्या अशा पवित्र दिनी आपल्या या ठिकाणी तुम्ही सर्वजण इथं उपस्थित आहात. सर्वांना मी धन्यवाद देतो, सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो अक्षय तृतीयाच्या. आपल्या हाताने चांगल्या प्रकारचं कार्य हो, आपल्याला भगवंताची सेवा अशीच घडत राहो, हीच अडबंगनाथाची चरणी प्रार्थना आहे. या भूमीमध्ये तुम्ही आलात, काही कमी जास्तपणा असेल त्या गोष्टी दुर्लक्षित करायचं आहे, जे घेण्याकरता तुम्ही आलात ते घ्यायचं आहे. या ठिकाणी ज्ञान घेण्याकरता जे आलात, जे शिक्षक आपल्याला शिकवत आहे त्याकरता आपण जे ज्ञान आपल्याला इथं मिळत आहे, ज्याचं पुण्य इथं असेल तोच पंधरा दिवस राहू शकेल. पुण्य संपलं की अडबंगनाथ त्याला इथं राहू देऊ देणार नाही. कारण ज्याचं पुण्य उदयाला येईल त्यालाच हा योग प्राप्त होईल. ज्याचं पुण्य कमी पडलं त्याला अडी अडचण येईल. तुका म्हणे आडकाठी नाही भेटे देवाची. आडकाठी त्याला भगवान परमात्म्याच्या निमित्ताने कुठलंही अडचण येईल आणि तो इथून बाहेर निघून जाईल. पण ज्याच्याकडे पुण्य शिल्लक असेल तर तोच या भूमीमध्ये सेवा करू शकतो, येऊ शकतो, राहू शकतो आणि त्याच्याकडनं अडबंगनाथ सेवा करून घेऊ शकतो. पुण्याचा खऱ्या अर्थाने उदय होण्याकरता आपण अडबंगनाथाला प्रार्थना करूया. आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे, अक्षय तृतीयाचा आहे. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी हे अडबंगनाथा, आमच्याकडनं कधीही चुकीचं कार्य घडू देऊ नकोस. आमच्या हाताने चांगलं काम घडू दे, आम्हाला चांगलं यश मिळू दे आणि आमचं हे जीवन धन्य होऊ दे, सफल होऊ दे. आपण सर्वजण अडबंगनाथाला प्रार्थना करूया, नमस्कार करूया, विनंती करूया. अडबंगनाथ महाराजची कृपा झाली तर सगळ्या प्रकारच्या अडचणी दूर होतील. आज या ठिकाणी अन्नदान विद्यार्थ्यासाठी ज्यांनी आणलेलं आहे ते आदरणीय मुठे वडगाव या ठिकाणी आदरणीय मुठे पाटील सन्माननीय श्री नाव.
रावसाहेब सदाशिवजी मुठे पाटील यांच्याकरता जोरात टाळ्या वाजायच्या आहेत. रावसाहेब सदाशिव मुठे पाटील यांनी आपल्या विद्यार्थ्याकरता आज प्रसाद इथं आणलेला आहे. काल आपल्याला सुरुवातीला प्रारंभाच्या दिवशी सविताताई झावरे ताराबाद यांच्या वतीने महाप्रसाद देण्यात आला होता सायंकाळी. आज स खऱ्या अर्थाने आजचा दिवस फार पवित्र आहे आणि आज जेही जीवनामध्ये पुण्य घडतं त्याचं अक्षय पुण्य प्राप्त होत आहे, ध्यानात ठेवा. त्याला अक्षय पुण्य, त्याचा क्षयच कधी होत नाही. ज्या पुण्याचा कधी क्षय होत नाही, ज्या सुखाचा कधी क्षय होत नाही, त्या दिवसाचं नाव आहे, त्याला म्हणताय अक्षय. आणि आज अक्षय तृतीयाचं हे सुंदर मुहूर्त, त्या दिवशी आपण अडबंगनाथाच्या दरबारात आहात. सर्वांना सर्वप्रथम अक्षय तृतीयेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सगळ्या कामना पूर्ण व्हाव्या ही नाथाच्या चरणी प्रार्थना. आज या ठिकाणी सगळ्या सरांचा क्लास सकाळी झालेला आहे. आत्ताच मी बघत होतो मॅडमजीचा स आणि आगाडे सरांचा क्लास झाला, सकाळी कोळपकर सरांचा झाला, मेजर साहेब या ठिकाणी क्लास घेत आहे. सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी सेवा करणाऱ्या सर्वांना धन्यवाद. आपण सर्वजण नाथांच्या पवित्र भूमीमध्ये आहोत. नाथ महाराज आपल्यावर अशीच कृपा करो हीच अडबंगनाथाच्या चरणी प्रार्थना आहे. तर आपण सर्वांनी अध्याय बारावा काढायचा आहे. गीतेचा पाठ अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण सुरू करणार आहोत. आणि आता रोज मी दुपारी बारा वाजता पाठ माझा राहील सर, बारा ते साडेबारा, नंतर महाप्रसाद. आधी तुम्ही पाठ घेऊन टाका जा तुमचे. नंतर ज्ञानेश्वर महाराजांचा मृदुंगाचा क्लास आता होईल या ठिकाणी भोजन झाल्यानंतर, आणि मग विश्रांती. तर बारावा अध्याय सर्वांनी काढा. सर्वांनी बारावा अध्याय काढून पाठ घ्यायचा आहे ज्ञानेश्वर महाराज. ओम श्री परमात्मने नमः. बारावा अध्याय काढला सर्वांनी, लाईट लाव सर्व. ओम श्री परमात्मने नमः. सर्वांनी एका स्वरामध्ये म्हणा, सरळ सरळ बसून हातापुढे समोर गीता घ्या. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वादशो अध्यायः. अथ द्वादशो अध्यायः. अर्जुन उवाच. अर्जुन उवाच.
एवं सततयुक्ताये एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते भक्तास्त्वां पर्युपासते। एवं सततयुक्ताये एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते भक्तास्त्वां पर्युपासते। एवं सततयुक्ताये एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते भक्तास्त्वां पर्युपासते। ये चाप्यक्षरमव्यक्तं ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः तेषां के योगवित्तमः। एवं सततयुक्ताये एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते भक्तास्त्वां पर्युपासते। ये चाप्यक्षरमव्यक्तं ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः तेषां के योगवित्तमः तेषां के योगवित्तमः। श्री भगवानुवाच श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते नित्ये युक्ता उपासते. मय्यावेश्य मनो ये मां, मय्यावेश्य मनो ये मां नित्ये युक्ता उपासते, नित्ये युक्ता उपासते. ये चाप्यक्षरमव्यक्ताम्, ये चाप्यक्षरमव्यक्तम् ये मय्यावेश्य मनो ये मां नित्ये युक्ता उपासते. मय्यावेश्य मनो ये मां नित्ये युक्ता उपासते. श्रद्धया पर्योपेतास्, श्रद्धया पर्योपेतास् ते मे युक्ततमा मतः. श्रद्धया पर्योपेतास्, श्रद्धया पर्योपेतास् ते मे युक्ततमा मतः, ते मे युक्ततमा मतः, ते मे युक्ततमा मतः. एतोक्षरमनिर्देश्य, एतोक्षरमनिर्देश्य मव्यक्तं पर्युपासते, मव्यक्तं पर्युपासते. एतोक्षरमनिर्देश्य, एतोक्षरमनिर्देश्य मव्यक्तं पर्युपासते, मव्यक्तं पर्युपासते. सर्वत्र गमचिन्त्यं च, सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवं, कूटस्थमचलं ध्रुवम्. एतोक्षरमनिर्देश्य एतोक्षरमनिर्देश्य मव्यक्तं पर्युपासते मव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च सर्वत्र गमचिन्त्यं च सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवं कूटस्थमचलं ध्रुवम्। एवं सततयुक्ताये एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते भक्तास्त्वां पर्युपासते। ये चाप्यक्षरमव्यक्तं ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः तेषां के योगवित्तमः। श्री भगवानुवाच श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते नित्ययुक्ता उपासते नित्ययुक्ता उपासते। श्रद्धया पर्योपेतास् श्रद्धया पर्योपेतास् ते मे युक्ता उपा ते मे युक्ता यु ते मे युक्ततमा मतः ते मे युक्ततमा मतः। एतोक्षरमनिर्देश्य एतोक्षरमनिर्देश्य मव्यक्तं पर्युपासते मय्यक्तं पर्युपासते। सर्वत्र च गमचिन्त्यं च सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थममल कूटस्थमचलं ध्रुवं कूटस्थमचलं ध्रुवं कूटस्थमचलं ध्रुवम्।
या तीन श्लोकाची संता आज अक्षय तृतीयाच्या दिवशी दिलेली आहे. रोज आपण या ठिकाणी कंटिन्यू गीतेचा हा पाठ कंटिन्यू करणार आहोत. उद्या सकाळपर्यंत हे तीन श्लोक पाठ झाले पाहिजे. मी तुम्हाला पुन्हा वेळोवेळी सांगून या तीन श्लोकाची संहिता दिलेली आहे. याचा अर्थ सांगतो, सार्थ गीता घ्या. बारावा बाराव्या अध्यायातील पहिला श्लोक आपण गीता पाठ या ठिकाणी करत आहोत. ओम श्री परमात्मने नमः. अथ द्वादशोऽध्यायः. अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. आज भगवान श्रीकृष्णाने ही गीता अर्जुनाला सांगितलेली आहे. जो अंतर्यामी अनन्यप्रेमी भक्तजन, सर्वात महत्त्वाचा भक्त जो आहे भगवान परमात्माचा, तो म्हणजे अर्जुन आहे. अनन्यप्रेमी, भगवंतावर इतकं प्रेम करावं, इतकं प्रेम करावं की तो सोडून जगामध्ये कोणी आपल्याला दिसूच नाही. असं जगामध्ये कोण आहे? भक्तजन सर्वोत्तम प्रकारे निरंतर भजन भक्ती करतो, भजन भगवान परमात्म्याचं चिंतन करतो. हिंदी रे, मराठी आहे कोणाकडे? छोटेतलीच. हा, कल्पना करा, परमात्म्याला म्हणाला, हे ईश्वरा, हे देवा, जे अनन्यप्रेमी भक्तजन पूर्वी सांगितल्याप्रमाणे निरंतर आपल्याला भजन ध्यानात मग्न राहून आपणा सगुण रूपाचे परमेश्वराचे आणि दुसरे जे केवळ अविनाशी सच्चिदानंद निराकार ब्रह्माचीच अतिशय भावनेने उपासना करतात, त्या दोन्ही प्रकारच्या भक्तांमध्ये अत्यंत अतिशय उत्तम योगवित्ते कोण हो कोण आहेत हे देवा तू मला सांग.
अर्जुनाने भगवान परमात्म्याला केलेला प्रश्न. कारण संताकडे गेल्यावर आपण नमस्कार करावा, प्रश्न केला पाहिजे. तद्विद्येन प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानिना तत्वदर्शनः. हा प्रश्न केला पाहिजे आणि आपण तो जर प्रश्न केला तर आपलं कल्याण होतं. अर्जुनाने भगवान परमात्म्याकडे प्रश्न केला, हे देवा, जे अनन्यप्रेमी भक्तजन आहे आणि पूर्वी सांगितल्याप्रमाणे निरंतर आपल्या भजनात ध्यानात मग्न असतात, सदैव भजनामध्ये रंगून जातात, असे जे भक्त आहेत, ध्यान करतात, चिंतन करतात. प्रत्येकाने ध्यान केलं पाहिजे. आपण जरी इथं आले, तुम्ही पोरं इथं आले, ध्यान करता की नाही? कोणाचं? देवाचं. हा, पोरं चांगले एकदम सरळ बसले बघा, किती गोडवानी सरळ बसतात, चांगलं ध्यान करतात. एवढे चांगले पोरं, मोठे पाटील भाग्यवान आहे तुम्ही, अशा विद्यार्थ्याकरता हे विद्या अध्ययन घ्यायला आले, त्यांना प्रसाद देत आहे. आमच्या आप्पासाहेब भाऊची पंगत पुढे आहे. मनापासून धन्यवाद देतो का जे ध्यान करता, भजन करतात, आपल्यात मग्न राहून आपली उपासना करतात सगुण रूपाची परमेश्वराची, आणि दुसरे जे केवळ अविनाशी सचितानंद घर निर निराकार ब्रह्माचीच अतिशय श्रेष्ठ भावनेने उपासना करतात. याचा अर्थ असा आहे, एक सगुण स्वरूप आहे आणि एक निर्गुण स्वरूप आहे. एक सगुण रूप आहे, एक निर्गुण रूप आहे. मग सगुण श्रेष्ठ आहे की निर्गुण श्रेष्ठ आहे? मग दोन्हीपैकी कोणता भक्त उत्तम आहे हे देवा मला तू सांग. असा प्रश्न कोणाचा आहे? बोला ना. अर्जुनाचा. कोणाला आहे? श्रीकृष्णाला अर्जुन म्हणाला. तेव्हा कोणता भक्त श्रेष्ठ आहे हे देवा मला सांगतो. कारण अविनाशी सचिदानंद घर निराकार ब्रह्माचीच अतिशय श्रेष्ठ भावनेने उपासना करतात. या दोन्ही प्रकारच्या भक्तांमध्ये अतिशय उत्तम योगवित्ते कोण आहेत हे देवा सांग. म्हणजे पहिला की दुसरा? पहिला भक्त आपल्याला कळाला ना, अनन्य प्रेमी आहे, भजन भक्ती करतोय, सगुण स्वरूपाला मानतोय, आणि दुसरा निर्गुण स्वरूपाला मागतोय. तेव्हा भगवान परमात्मा म्हणतात, श्री भगवान वाच, श्री भगवान वाच. अर्थात भगवंत म्हणतात, हे अर्जुना ऐक आता, मय्यावेश्य मनो ये माम, मय्यावेश्य मनो ये माम नित्ययुक्ता उपासते, नित्ययुक्ता उपासते.
श्रद्धया पर्योपेतास ते मे युक्त तमामतः. हे अर्जुना ऐक आता, भगवान म्हणाले माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून, भगवंत काय म्हणता अर्जुनाला, हे अर्जुना माझ्या ठिकाणी मन एकाग्र करून जो निरंतर माझ्या भजन ध्यानात सतत रत झालेला आहे, माझ्या ठिकाणी मन एकाग्र करतो, एकाग्र चित्त करून देवाचंच भक्ती करतो, चिंतन करतो, निरंतर चिंतनात राहतो, सदैव चिंतन सोडून त्याला काही आठवत नाही, रात्रंदिवस चिंतनात राहतो. इथं वेळ भेटला की तो वेळ वायाला घालत नाही, कोणाशी गप्पा मारत नाही, कोणाशी विनाकारण बोलत नाही. हरी बोला हरी बोला, नाहीतरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका. तो व्यर्थ बोलत नाही, चिंतनात राहतो, सदैव चिंतन करतो. तो जो भक्त आहे तो भक्त माझ्या ध्यानामध्ये सदैव चिंतनात राहणारा भक्त, तो अत्यंत महत्त्वाचा भक्त, एकाग्र चित्ताने ध्यान करणारा, माझ्यात रत असणारा जो कोणी भक्त आहेत तो म्हणजे अत्यंत श्रेष्ठ असणारा मानतो. जे भक्तजन अतिशय श्रे अत्यंत श्रेष्ठ आहेत, श्रद्धेयुक्त अंतःकरणाने माझी भक्ती करतात, श्रद्धायुक्त होऊन मज सगुण रूप परमेश्वरालाच भजतात, ते मला योग्यामधील अतिशय उत्तम योगी वाटतात. म्हणजे आस्था प्रपंचात, आस्था संसारात, पण ते योग्यामध्ये योगी श्रेष्ठ असतात. जे भक्तजन अत्यंत श्रेष्ठ श्रद्धेने, श्रद्धायुक्त अंतःकरणाने मग सगुण रूपाचीच परमेश्वराला मानतात. म्हणजे सगुण रूप म्हणजे कोणतं आहेत? सगळ्यांमध्ये ईश्वर पाहणे, ज्याला दृष्टीनं जो दिसेल सगळं त्याचंच अंश की नाही आपण. आता हा अध्याय बारावा आहे, मग नव्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे, ममैवांश जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. माझा अंश आहे ना तुम्ही सर्वजण, आपण सर्वजण भगवान परमात्म्याचे अंश आहोत आणि आपण त्याचे अंश असल्यामुळे आपल्यालाच त्या ठिकाणी भक्ती करायची आहे. मग मायबापांनो, जे मला आवडतात ते भक्त म्हणजे सदैव चिंतन करणारे आहेत. बोलो जय श्री कृष्णा. ते मला फार आवडतात. बरं, दुसरे भक्त जे आहेत, ये तोक्षरमनिर्देश्य मव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यञ्च कूटस्थमचलं ध्रुवम. परंतु जे उत्तम पुरुष आहेत, इंद्रिया समूहाला चांगल्या प्रकारे ताब्यात ठेवून मनबुद्धीच्या पलीकडे असणाऱ्या सर्वव्यापी अंतर्यामी स्वरूप अति आणि नेहमी एकरूप असणाऱ्या नित्य अचल निराकार अविनाशी सच्चिदानंद घन परमात्म्याचीच, अर्थात सच्चिदानंद घन ब्रह्माचीच नित्य निरंतर ऐक्यभावाने ध्यान करत असतात, उपासना करतात, ते भक्त मला फार आवडतात. म्हणून अशा प्रकारचे जे भक्त आहे ते मला अत्यंत श्रद्धेने आवडतात आणि ते भक्त आवडत असल्यामुळे मी त्यांच्यावरती प्रेम करतो. आता भक्तांनी देवावर प्रेम करावं आणि देवानी भक्तावर प्रेम करावं, ही विशेष घटना आहे. या तिन्ही श्लोकाचा अर्थ सरळ सरळ आपल्या पुढे मांडला. ही गीता कोणाची घेऊन जा. सर्वांना अलख निरंजन आदेश.